मुलीने दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरत बापाने पोटच्या मुलीवर आणि जावयावर गोळ्या झाडल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये घडली आहे. प्रेमविवाह केलेल्या स्वतःच्या मुलीवर बापाने लग्न सोहळ्यातील हळदीच्या कार्यक्रमामध्ये गोळी झाडून तिचा खून केलाय. या गोळीबारात जावई गंभीर जखमी झाला. या घटनेनंतर जमावाने केलेल्या मारहाणीत सासरा जखमी झालाय. तर ही संतापजनक घटना चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात शनिवारी दिनांक सव्वीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तृप्ती अविनाश वाघ वय वर्ष चोवीस असे मृत विवाहितेचे नाव आहे. तृप्ती हिने दोन वर्षांपूर्वी अविनाश ईश्वर वाघ वय वर्ष अठ्ठावीस राहणार करवंद शिरपूर सध्या वास्तव्यास असलेले कोथरूड पुणे याच्याशी प्रेमविवाह केला होता. आरोपी वडील किरण अर्जुन मांगले वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार शिरपूर याला हा विवाह पसंत नव्हता. बहिणीकडील विवाह समारंभासाठी अविनाश आणि तृप्ती हे शनिवारी सायंकाळी चोपडा येथे आले होते. बहिणीच्या हळदीसाठी लेक आणि जावई या ठिकाणी आल्याची माहिती सासऱ्याला मिळाली होती. हळद सुरू असलेल्या ठिकाणी पोहोचून त्यांनी मुलगी तृप्ती वाघ हिच्यावर आणि तिचा पती अविनाश वाघ याच्यावर गोळीबार केला. यात मुलगी तृप्ती ठार झाली. जावई अविनाश याला पाठीत आणि हाताला गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झालाय. दरम्यान हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर वडील आणि मुलगी समोरासमोर आले. तृप्तीला पाहताच तिच्या वडिलांनी रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडली. तिला वाचवण्यासाठी अविनाश गेला, पण त्यालाही गोळी लागून तो गंभीर जखमी झाला. अविनाशची प्रकृती गंभीर असल्याने त्याला जळगावला उपचारांसाठी हलवण्यात आलेला आहे. या घटनेनंतर नातेवाईकांनी तिच्या बापाला मारहाण केली. दरम्यान शनिवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वरी रेही यांनी चोपड्यात जाऊन या घटनेची माहिती घेतली. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होते आणि पुढील तपास पोलीस करत आहेत.
सर, चोपडा शहरामध्ये आज ज- लग्नाच्या ठिकाणी गोळीबार झालेली आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर.
अ, आज साधारणतः अ, सव्वा दहा वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकांनी एका म मुलावरती गोळीबार केलेला आहे. याचा मागचा इतिहास असा आहे, अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेलं होत्या आणि ह्या लग्नाला मुलींचं वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचा अ, त्यांचा विरोध चालूच होता आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचं वडील किरण मंगलेला माहिती पडले होत्या आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे, तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झाला, मुलांना जखमी झालेला आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केलं होतं.
आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडत आहेत. सी आर पी एफमधून रिटायर झालेले आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे. ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केला अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहे. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
सर त्यांच्या सर त्यांच्यासोबत अजून कोणी अजून अ, होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
अ, आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या अ, असं माहिती आहे. म्हणजे अजून कोणी आहे का, कोणी मदत केले का या विषयावर आम्ही तपास करून जरी अजून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणार आहे, अटकेची कारवाई. आता सध्या एफ आय आरचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे.
सर, एकूण.